नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे बेडकचे लोकनियुक्त सरपंच माननी उमेश भाऊ पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य अशा सरपंच चषक क्रिकेट स्पर्धा पार पडली तसेच सरपंच केसरी बैलगाडा शर्यत महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे तसेच आमदार सुरेश भाऊ खाडे माजी खासदार संजय काका पाटील तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली सरपंच चषक क्रिकेट स्पर्धा सांगली तसेच इतर जिल्ह्यातील संघ सामील झाले होते स्पर्धेत एकूण बत्तीस संघाने सहभाग घेतला होता उमेशभाऊ पाटील यांचा तीन एप्रिल रोजी वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला त्याच दिवशी सरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचा फायनल सामना खेळवण्यात आला करोली टी व मालगाव संघामध्ये झालेल्या या फायनल सामन्यामध्ये मालगावने करोली टी संघाचा पराभव करत सरपंच चषकावर आपले नाव कोरले त्यामुळे बेडकचा सरपंच चषक मिरज तालुक्यातच राहिल्याने मालगाव संघाचे बेडक तसेच तालुक्यातील नागरिकांच्याकडून अभिनंदन होत आहे या सामन्याचे सर्व नियोजन उमेश भाऊ पाटील युवा मंच व रणांगण युथ ग्रुप बेडग यांनी केले बेडगावमध्ये सरपंच चषक या नावाने स्पर्धा पार पडली ही स्पर्धा एकोणतीस मार्च ते तीन एप्रिल म्हणजे आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज फायनल मॅच झाली फायनल मॅच करुळी टी आणि मालगाव या दरम्यान झाली त्यामध्ये विनर मालगाव टीम झाली ही स्पर्धा पार पाडण्यासाठी राणागन युथ ग्रुपचे स्वर्ण पडसरगे आणि त्याची सर्व टीम अक्षय पाटील असू दे दिलीप शेटडे असू दे सर्वांनीच मिळून हे संयोजन खूप चांगलं केलं आणि ही स्पर्धा चार दिवसात खूप चांगल्या प्रतीनं पार पडली आणि ह्या स्पर्धेमध्ये बत्तीस संघ सहभाग झाले होते त्या बत्तीस संघामध्ये सर्व खेळाडूंचे मी खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचे आभार मानतो आणि ही स्पर्धा आज पार पडली आणि त्यांचं बक्षीस वितरण सुद्धा आम्ही इतर जागेवर स्टेजवरती आत्ता केलेलं आहे आणि खूप खूप त्यांना शुभेच्छा विनर संघाला मालगावला आणि करुली टीला त्यानंतर तीन नंबरचा रनांग स्पोर्ट्स आणि चार नंबरचं सांगोला सर या अशा पद्धतीनं त्यांना बक्षीस मिळालेलं आहे आणि सगळ्या संघांचं मी अभिनंदन करतो आणि त्याला शुभेच्छा देतो धन्यवाद प्रथम दादांना त्यांना वाढदिवसाच्या पहिल्यांदा शुभेच्छा देतो एक क्रिकेट खेळाडूच क्रिकेट खेळाची जाण ठेवू शकतो हे आम्हाला चांगलं माहीत आहे आणि उमेश दादा मालगावसाठी भरपूर वेळा मालगावच्या टीममधनं देखील क्रिकेट खेळले त्याचमध्ये त्याचप्रमाणे मालगावमध्ये येऊन देखील खेळले आणि मालगावचं आणि बेडकचं एक नातंच त्यावेळी क्रिकेटमुळं नेहमीच घट्ट होत गेलं आणि आमचा संघ जिंकला आहे याचं कारण आम्ही एकत्रितपणे चांगलं आम्हाला हे फीडबॅक मिळाला प्रेक्षकांचा देखील चांगला सपोर्ट मिळाला आणि एक रोमांचकता जी होती या ती असते ती इथं मध्ये येऊनच कळते कारण की खरे क्रिकेट रसिक जे आहेत ते आम्हाला मध्येच बघायला मिळतं कित्येक स्पर्धा मी इथं मध्ये खेळलो आणि जे इथं आयोजन आणि नियोजन असतं आणि त्याचा पुरेपूर फायदा आम्हाला होतो त्यासाठी मी वेळ ग्रामस्थांचे त्याचप्रमाणे आयोजकांचे धन्यवाद देतो खास करून शिवानंद पड पडसलगे असतील त्यांचा जो पूर्ण ग्रुप होता त्यांनी अतिशय योग्य दर्जाचं नियोजन केलं त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो